सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकानजीक असलेल्या कोपरगाव म्युझिक अँड इलेक्ट्रॉनिक्स या दुकानास आज रात्री दहा वाजेच्या सुमारास अचाक अचानकपणे आग लागल्यानं इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच दुरुस्तीसाठी आलेले मोबाईलसह इतर साहित्य जळून खाक झाल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. सदर दुकानाचे मालक मनोज नारायण पैलवान, राहुल प्रकाश पैलवान हे आपले दुकान बंद करून घरी गेले असताना काही वेळातच दुकानास आग लागली होती. दुकानातून धुराचे लोळ बाहेर येत असल्यानं आसपासच्या नागरिकांनी तात्काळ अग्निशमन विभागास कळवले असता अग्निशमन विभागाने घटनास्थळी दाखल होत त्यांनी सदर आग विझवली आहे. आगीची वार्ता समजताच महावितरणाचे कर्मचारी व पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. सदर आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत असून या इलेक्ट्रॉनिक दुकानात किमती इलेक्ट्रॉनिक वस्तू असल्यानं मोठे नुकसान झाले असल्याचं दिसून येत आहे.
कोपऱ्यात चल. ए लाईट लाईट चालू आहे बरं का, वायर शॉर्ट झालेली याची.
भर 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 भर
मार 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 भाई.
चला बाकी चला रे, ज्यांचं काम नाही अरे ज्यांचं काम नाही ते चला, बाकी त्यांना काम करू द्या ना. हो त्यांना काम करू द्या, चला बाकीच्या बाजूला,
बाकीच्या बाजूला हो, मध्ये नका येऊ कोणी,
त्यांना काम करू द्या बाकीच्या बाजूला. हो गर्दी कमी करू नका बाकी बाजूला. काही काम आहे, त्यांना काम करू द्या.
दोन मिनिटं गडबड नका. इथं आहे ना, इथं हे बाकीच्या बाजूला चला, सप्लाय कमी करून टाकतो, डायरेक्ट कट मारून टाकते.
वायर भाऊ म्हणून तर आला तो.
नाही पण कट करून टाकू.
देखो, वो कॉर्नर में हुए, देखो कॉर्नर में लगे.
ए, बाकी सारखं बाजूला चला. एक मिनिट, एकच जण जा फक्त मध्ये.
एक मिनिट, मला फक्त हे करू द्या, मला फक्त हे करू द्या.
तुम्हाला लॅपटॉप लागतोय ना?
एक मिनिट फक्त दादा, एक मिनिट फक्त. त्यांना जाऊ द्या मध्ये.
ए, पीसी दिला सोन्या, सोन्याकडे दिला, सोन्याकडे. लॅपटॉप काय हे अजून एक आहे फक्त मध्ये. हो दादा, एवढी गर्दी बांगा, बाकीच्या गर्दी होती. ए, बाजूला हो, सारखं बाजूला हो. बाजूला एक मिनिट, एक मिनिट भाऊ, सामान बाजूला काढू.
ये तुझ्या ताब्यात घे भैया.
ए भाऊ, बाजूला.
चल, काय काय ना ते घेऊन टाक, एक साईडला ठेवून दे.
ए राहुल, याच्याकडे दे टाकून. ए, काय म्हणतो?
अरे अभी ऐसे बाहेर निकाले हमने, वो लॅपटॉप काय है?
ए, माझ्याकडे, माझ्याकडे. ए, ए, आहे सगळं सामान तिथं ठेव. इथं घे सामान, तिथं घे. लॅपटॉप आहे बरा. ए, धरू लागा, धरू लागा, धरू लागा, चला बरोबर.
चला बाकी, चला रे, ज्यांचं काम नाही ते. अरे ज्यांचं काम नाही ते चला बाकी, त्यांना काम करू द्या ना. हो, त्यांना काम करू द्या, चला बाकीच्या बाजूला.
बाकीच्या बाजूला हो, मध्ये नका येऊ कोणी.
त्यांना काम करू द्या, बाकी चला बाजूला. हो, गर्दी कमी करू नका दुकानमध्ये, बाकी चला बाजूला. नाही भाऊ, तुझं काही काम आहे, त्यांना काम करू द्या.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.